जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 10वा.
न द्वेष्टि अकुशलं कर्म कुशले न अनुषज्यते। त्यागी सत्त्वसमाविष्टः मेधावी छिन्न संशयः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, ज्यांचा स्वभाव सात्विक आहे ते कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता सर्व वैदिक विधी करतात. अशा प्रकारे ते सात्विक संन्यास करतात. अशा प्रकारचा सात्विक संन्यास केल्याने त्यांना आत्मा, परमात्मा आणि प्रकृती या तीन वास्तवांचे परिपूर्ण ज्ञान होते. शिवाय त्यांच्या सर्व आध्यात्मिक शंका दूर होतात. अशा लोकांमध्ये काही कृती आवडणे किंवा इतरांना नापसंत करणे यासारख्या प्राधान्याच्या भावना राहत नाहीत. योगायोगाने जर ते काही कर्म किंवा कृती करत असतील, अगदी इच्छा केंद्रित कृतीही करत असतील, तर ते त्यांच्याबद्दल द्वेष दाखवत नाहीत. त्याचप्रमाणे आवश्यक कर्म म्हणून सांगितलेली कर्म करत असतानाही त्या कर्मांबद्दल जास्त आसक्ती निर्माण होऊ देत नाहीत. याचा अर्थ ते त्या कृतीच्या प्रेमात पडत नाहीत. अशा प्रकारे जे सात्विक त्यागाचे पालन करतात ते सर्व प्रकारच्या आसक्ती आणि द्वेषाच्या पलीकडे जातात. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की सात्विक स्वभाव असलेले ते लोक सात्विक संन्यास करतात आणि सर्व आसक्ती आणि द्वेषाच्या पलीकडे जातात. म्हणून संध्यावंदन आणि पूर्वजांची प्रार्थना यांसारखे वैदिक विधी त्यांच्या फळाची अपेक्षा न ठेवता योग्य प्रकारे करूया. आपण सात्विक स्वभाव जोपासू आणि सर्व आसक्ती आणि द्वेषाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करूया. श्रीमन नारायण यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना, केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
न द्वेष्ट्य कुशलं कर्म कुशलेनानुषज्यते। त्यागी सत्त्वसमाविष्टः मेधावी छिन्नसंशयः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
न द्वेष्टि अकुशलं कर्म कुशले न अनुषज्यते। त्यागी सत्त्वसमाविष्टः मेधावी छिन्नसंशयः। ॐ न द्वेष्ट्यकुशलं कर्म कुशलेनानुषज्यते। त्यागी सत्त्वसमाविष्टः मेधावी छिन्नसंशयः।